राणी राय नावाच्या विवाहित महिलेचे इन्स्टावर रील बनवण्याच्या नादातून शहजाद नावाच्या मुस्लिम तरुणावर प्रेम जडलं. रील बनवण्यास विरोध करणाऱ्या पतीची तिने प्रियकराच्या साथीने हत्या केली. व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. instagramवर रील बनवण्याची आवड असलेल्या एका विवाहित महिलेचा मुस्लिम तरुणावर जीव जडला. त्या दोघांनी तिच्या नवऱ्याची हत्या केली व पोलिसांना फसवण्यासाठी त्याला आत्महत्येचं स्वरूप दिलं. बेगुसरायमधील ही घटना आहे. पोलीस अधीक्षक योगेंद्र कुमार यांनी ताबडतोब टीम स्थापन करून आरोपी पत्नी राणी राय हिला अटक केली. तरुण मात्र अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाही. महिलेचं लग्न 7 वर्षापूर्वी झालं होतं. तिने 7 जानेवारीला नवऱ्याची हत्या केली. पोलिसांना खोदावंदपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या फपोत गावात राहणाऱ्या एका तरुणाचा संशयास्पद अवस्थेतला मृतदेह सापडला होता. त्यानंतर मृत महेश्वर राय याच्या नातेवाईकांनी सून राणी राय हिच्यावर त्याची हत्या केल्याचा आरोप ठेवला होता. मिळालेल्या माहितीनुसार समस्तीपूर जिल्ह्यातल्या नरहनमध्ये राहणाऱ्या महेश्वर रायचं लग्न बेगुसराय जिल्ह्यातल्या राणी राय हिच्याशी झालं होतं. लग्नानंतर त्यांचा संसार सुरळीत सुरू होता. मात्र 4 वर्षापूर्वी राणी राय हिला instagramवर रील बनवण्याचा छंद जडला. याबाबत महेश्वर राय याने तिला समजवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला, तसेच रील्स बनवायला मनाई केली. नवऱ्यानं विरोध केला असूनही राणीनं ऐकलं नाही. दरम्यानच्या काळात एका मुसलमान तरुणाशी तिची ओळख सोशल मीडियावर झाली. हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांचे शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले. अखेर 7 जानेवारीला तिने शहजादसोबत मिळून नवऱ्याची ओढणीने गळा आवळून हत्या केली. पोलिसांना संशय येऊ नये म्हणून तिनं भरपूर प्रयत्न केला, मात्र पोलिसांना सुरुवातीपासूनच तिच्यावर संशय होता. राणी राय हिचं इन्स्टा अकाउंट तपासल्यावर पोलिसांना तिचे 10,000 पेक्षा जास्त फॉलोअर असल्याचं आढळलं. इन्स्टावर रील बनवतानाच तिची शहजाद नावाच्या तरुणाशी ओळख झाली व त्यांचे प्रेमसंबंध जुळले याची तिनं कबुलीही दिली. या गोष्टीचा महेश्वर रायला कल्पना होती, त्यामुळे त्याचा काटा काढला असंही राणीनं सांगितलं. पोलिसांनी या घटनेसंदर्भात राणीच्या लहान बहिणीचीही चौकशी केली आहे. या प्रकरणाचा छडा लावून लवकरच सगळ्या आरोपींना अटक करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.